महिला सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांमध्ये फ्रीस्टाईल राडा झाल्याचं पाहायला मिळालं. तर अमरावतीच्या ब्राह्मणवाडा थडी इथं ग्रामपंचायतीमधली ही घटना आहे. तर सरपंच पद्मा मेसकर आणि राजू उल्ले यांच्यामध्ये ही हाणामारी झाली. तर ग्रामपंचायत कार्यालयामध्येच या दोघांमध्ये सुद्धा हाणामारी झाली. सीसीटीव्हीमध्ये ही घटना चित्रित झालेली आहे. तर आपण अमरावतीची ही घटना पाहतोय. अमरावतीच्या ब्राह्मणवाडा थडी इथं ग्रामपंचायत सरपंच पद्मा मेसकर आणि विरोधी गटाचे ग्रामपंचायत सदस्य राजू उले यांच्यामध्ये हाणामारी झाली. तर दोघेही एकमेकांना हाणामारी करत असल्याचं दृश्य सीसीटीव्हीमध्ये रेकॉर्ड झालेलं आहे. सरपंच यांना विश्वासात न घेता जागेचा नमुना आठ अ फेरफाराचा वादावरून हा हाणामारीचा प्रकार झाल्याचं समजतंय. आपण पाहतोय पुन्हा महिला आणि त्या पुरुषाला मारहाण करतानाचं हे दृश्य आहे. ग्रामपंचायत कार्यालयात ही मारहाण घडलेली आहे.